मिरजेतील कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी आता पन्नास फूट चार इंचावर गेलेली असून महापालिका प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं असून पशुधन आणि साहित्य सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचं आवाहन करीत आहेत. कृष्णेची इशारा पातळी पंचेचाळीस होती, ती पातळी कृष्णेने ओलांडलेली आहे. घाटावरील सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि या आवाहनास नागरिकांमधून प्रतिसाद मिळत आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्ष सज्ज झाले आहेत. तसेच अग्निशमन दलाने आपल्या बोटी सज्ज ठेवलेल्या आहेत. तसेच मिरजेतील राजीव गांधी नगर येथील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आवाहन केलं आहे. महत्त्वाची कागदपत्रे, औषधे अंथरूण पांघरून घेऊन सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आवाहन केलं आहे. कृष्णा घाटावर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. घाटावरील स्थानिक नागरिक सुरक्षित ठिकाणी जात आहेत, परंतु पूर पाहण्यासाठी येणाऱ्या लोकांची गर्दी वाढू लागली आहे आणि त्यामुळे पोलीस बंदोबस्तात वाढ झालेली आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
नमस्कार, मी ऋषिकेश गिळके, मी इथला कृष्णागडवरचा रहिवासी आहे. दोन हजार एकोणीसला <clears throat> असं झालं की सगळेजण दोन हजार पाचच्या पूरस्थितीवर किंवा पूररेषेवर विसंबून राहिले. म्हणजे दोन हजार पाचला एवढं आलेलं, यावर्षी येणार नाही, यावर्षी येणार नाही म्हणून ज्यांची ज्यांची जनावरं शेतामध्ये आहेत त्यांनी ते दोन हजार पाचच्या ह्याच्यावर विसंबून राहून ती जनावरं बाहेर काढली नाहीत. मग नंतर ते जनावरं बाहेर काढण्यासाठी रस्ते बंद झाले. मग दुर्दैवानं एक आमच्याच एक म मित्रांची जनावरं गेली. पण दोन हजार एकोणीसला असा फटका बसल्यामुळं एकवीस आणि आत्ता लोकं सतर्क झाले आहेत आणि त्यामुळं पाणी जसं जसं वाढतं आहे तसं तसं लोकं जनावर बाहेर काढतायत. आपल्या घरातले जे पस आपल्या घरातला जो पसारा आहे तो पसारा पण वरती बांधून ठेवतायत आणि सगळेजण जायच्या तयारीत आहेत. त्यामुळं यावर्षी जसा दोन हजार एकोणीसला प्रशासनावर ताण पडला किंवा प्रशासनाची जशी धावपळ झाली, यावेळी लोकं स्वतःहूनच बाहेर पडतायत किंवा स्वतःहूनच काळजी घेत आहेत. त्यामुळे यावर्षी प्रशासनावर एवढा ताण नाही आहे. फक्त होतं एवढंच की पूर आल्यामुळं मिरज शहरातील लोकं बघायला येत आहेत, त्यामुळे फक्त पोलिसांवर ताण पडत आहे, बाकी लोक स्वतःहून काळजी घेत आहेत. आणि आशा आहे की पाऊस मागं धरण क्षेत्रात पाऊस थांबेल आणि पाण्याची पातळी कमी होईल, कारण लोकांचं जनजीवन विस्कळीत होण्यापेक्षा पाणी पातळी कमी झालेलीच चांगली आहे. धन्यवाद. सध्याची पाणी पातळी बघता मिरज शहरातली एकोणपन्नास फुटांवरती आहे आणि आशा आहे की ती तिथूनच खाली जावी.